Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
जगण्यासाठी गायींना काय लागतं? चा दोन टाइमचा चारा पाणी आणि त्यांना निवारा, बाकी काय आहे त्याच्यामध्ये, आणि औषध उपचार.
गायीला हिंदू धर्मात गोमाता म्हणून उच्च स्थान आहे. तसेच भारतीय समाजव्यवस्थेत गोधनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच गोधनाचा शेतकरी बांधव मुलाच्या ममतेने सांभाळ करतात. काही नतद्रष्ट समाजकंटक मात्र कत्तलीसाठी नेतात किंवा जनावर आजारी असेल तर त्याला उघड्यावर सोडून देतात. मग अशी जनावरे टाचा घासून घासून मरतात. पण समाजात असे पण लोक आहेत की जे या सोडून दिलेल्या आजारी अपंग गोधनाला जीव लावतात, त्यांना कत्तलीपासून वाचवतात. यातीलच एक म्हणजे माऊली गोशाळा आणि ती चालवणारे गणेश हुलावळे हा तरुण. बिरदवडी चाकण या ठिकाणी ही गोशाळा अनेक वर्षे चालू आहे, पण तीनशे सत्तावीस जनावरांच्या चारा पाण्याचे नेहमीच हाल होतात. पावसाळ्यात वर छत नसल्याने जनावरे आजारी पडतात. या ठिकाणी आजारी अपंग कत्तलीपासून वाचवलेली जवळजवळ तीनशे सत्तावीस जनावरे आहेत आणि यांचे संगोपन गणेश हुलावळे करत आहेत. त्यांच्यासोबतच त्यांचे मित्र प्रवीण हुलवळे, गणेश गवळी, कपिल शर्मा त्यांना मदत करतात.
आजारी आहेस का?
सध्या चारा पाण्याची बिकट अवस्था आहे, कारण हे सगळं समाजाच्या लोकवर्गणीतून सुरू आहे.
सक्सेस नाही ना, मग तिकडून तुकडा झाला डायरेक्ट.
अक्षरशः चिखलात जनावरांना बसावे लागते. आमच्या प्रतिनिधींनी तिथे भेट देऊन वास्तव समजून घेतले असता त्यांना आर्थिक मदतीची नितांत गरज असल्याचे दिसून आले. समाजातील उदारदात्यांनी पुढे येऊन यांना आर्थिक सहकार्य करा.
पायाला काय आहे?
पायाला आहे ना फ्रॅक्चर आहे, मोडला होता बाई.
आपण ही गोशाळा किती वर्षापासून चालू?
आपण दोन हजार वीस पासून ही गोशाळा चालू केली आणि आळंदी आळंदी येथे चालू केली, श्री माऊली गोशाळा ट्रस्ट म्हणून.
ओके. आणि अं, या ठिकाणी किती जनावर आहेत?
या ठिकाणी किती जनावर आहेत?
या ठिकाणी जवळ तीनशे सत्तावीस जनावरं आहेत, काही आजारी आहेत आणि सर्व जनावरे कत्तलीपासून वाचवलेली आहेत. ज्या गायी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई करून आपल्या गोशाळेत आणून सोडतात त्याचा
हं. आणि
यांची जी चारा पाण्याची लोकसमाजातून, लोकनिधीतून तुमच्या माझ्यासारख्यांची मदत येऊन आपण हे समाजकार्य पुढे नेत आहोत.
हं,
आणि आज आपल्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून कुणाचा वाढदिवस असेल, कुणाचं काही वेगळे काही दसक्रिया विधीचा कार्यक्रम असेल, अशा माध्यमातून
इकडे बघ.
हं,
आपण गोशाळेला मदत करत असतात लोक आणि त्या निधीतून आपण ही गोशाळा चालवतो.
हं. अं, आणि हे जनावर सर्व आले कुठून?
ही जनावरं सर्व कत्तलीपासून आलेली आहेत आणि त्या सर्व कारवाया करून आपण ती जनावरं इथं संगोपन गायींचं करत आहोत.
हं.
तुमचं नाव काय?
तुमचं नाव काय?
माझं गणेश ज्ञानदेव लवळे नाव आहे आणि मी जवळजवळ दोन हजार पंधरापासून गोरक्षणाचं गोसेवेचं काम करत आहे.
ओके. आणि अजून किती जण असे काम करतात, सहकार्य करतात तुम्हाला?
या जनावरांची उपचार
आम्ही एक तीस एक जणांचा आमचा ग्रुप आहे, त्या माध्यमातून आम्ही सर्वजण करत आहोत.
दोन चार मेन मेन नाव सांगा.
हं,
एक कपिल दादा शर्मा म्हणून आहेत, त्याच्यामध्ये आपले श्री अमित प अमित पवार म्हणून आहेत, गणेश गवळी आहेत, अशा माध्यमातून आहेत.
हं, हं, हं,
मदत काही मिळत नाही. औषधोपचार इथं ज्या गायी आजारी आहेत तर या सर्व गायींना ज्या आजारी आहेत तर त्यांना पशुवैद्यकीय दवाखाना पण वेळेत नाही का, आपले जे दवाखान्याचं पण सहकार्य वेळेत भेटत नाही.
हं. बरं, आता तुम्ही लोकांना मेसेज काय देऊन देताल?
या गोशाळेमध्ये गायींना निवारा, चारा आणि ह्या ज्या आजारी गायी आहेत त्यांना औषधोपचार खूप गरजेचा आहे. डॉक्टरांची सक्त गरज असते. तर आपल्या तालुका खेड तालुक्यामधील जे डॉक्टर आहेत त्यांनी ह्या गोशाळेकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लोकांनी पण जो जवळपासच्या गोशाळेमध्ये या सर्व गायींना लक्ष दिलं पाहिजे. या या माध्यमातून मी आपल्या सर्व समाज बांधवांना सांगण्यात असं वाटतं की आपण सर्वांनी ह्या गोशाळेला मदत केली पाहिजे, गायींना चारा पाण्याची सोय केली पाहिजे. आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्या ज्या गायी आहेत ॲक्युट ॲक्सिडेंट झालेल्या ह्या सर्व गायी आपण इथं श्री माऊली गोशाळा ट्रस्टच्या माध्यमातून सेवाभावी कार्य कार्य करत आहोत. तर आपण सर्वांनी एकत्र येऊन हे कार्य तडीस ने नेण्यासाठी मदत करावी. गोशाळेचा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहात्तर बासष्ट सतरा. श्री माऊली गोशाळा ट्रस्ट, बिरदवडी, चाकण. त्याला जर गोशाळेच्या नंबरवर पूर्णपणे माहिती नाही मिळाली तर आपण माझ्या नंबरवर तुम्ही फोनपे, गुगल पेवर मदत पाठवू शकता, या तर मेसेज करून तुम्हाला मी स्कॅनर गोशाळेचा पाठवू शकतो. नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ सत्तर सव्वीस सत्याहत्तर,
पुन्हा एकदा सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ सत्तर सव्वीस सत्याहत्तर.
आंबेडाचा आहे
आंबेठाण रोडला ॲक्सिडेंट झाला होता.
गोडीचा,
होय, वासरंग.
त्याचा काय विषय?
ते मुरम वगैरे लोकांना.
हे गायरान आहे, जे बिरदवडी गावाचं गायरान. गावानी ग्रामसभेचा ठराव करून गोशाळेला एक एकर जमीन दिलेली, त्या माध्यमातून आपण हे कार्य चालवतोय.
अच्छा, पण नुसती जमीन आहे, तुम्हाला निवारा नाही आहे.
हा, निवाऱ्याची गरज आहे, कारण शेड पाहिजे. जे आजारी जनावर आहेत त्यांना पाणी पाणी नाही लागलं पाहिजे, ऊन वारा पाऊस याच्यापासून संरक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी निवारा पाहिजे.
ठीक.